5 सप्टेंबरच्या रात्री मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात भेट झाली. ही भेट पहाटे 2:30 वाजेपर्यंत चालली. पण ह्या भेटीत नोंद घेण्यासारखी एक गोष्ट ठरली ती जरांगे पाटील आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात फोनवरून झालेली चर्चा. जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यात शेतकऱ्यांच्या नुकसानाबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं गेलं. चर्चा जरी शेतकऱ्यांच्या नुकसानाबद्दल झाली असली तरी या चर्चेद्वारे जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यात मनोमिलन होईल असं बोललं गेलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या चर्चेचा भाजपला फायदा होईल असेही कयास लावले गेले. पण जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यात फोनवर झालेल्या या चर्चेला 2 दिवस होत नाहीत तोवर एका नवीन वादाला तोंड फुटलंय. हा वाद आहे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातला. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत 2019 साली अपक्ष म्हणून निवडून आले असले तरी निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून राजेंद्र राऊत ओळखले जातात. याच राजेंद्र राऊतांनी जरांगे पाटलांवर टीका केली. जर जरांगे हे खंडोजी खोपडेंच्या भूमिकेत महाविकास आघाडीच्या फायद्यासाठी आंदोलनाच्या नावाखाली राजकारण करणार असतील तर आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल असं काहीतरी करून दाखवू असं राऊत म्हणाले. राजेंद्र राऊतांच्या या टीकेला जरांगे पाटलांनीही लागलीच उत्तर दिलं. राऊत यांच्या तोंडातून येणारा प्रत्येक शब्द devendra fadnavis यांचा आहे. फडणवीस हेच त्यांचे बोलविते धनी आहेत असा आरोप जरांगेंनी राजेंद्र राऊत आणि devendra fadnavis यांच्यावर केला. जरांगे आणि राऊतांमध्ये रंगलेल्या या वादामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या, कारण भाजपच्या इतर नेत्यांच्या तुलनेत राजेंद्र राऊत आणि जरांगे पाटील यांच्यातले संबंध चांगले समजले जात होते. पण जरांगे आणि राऊत वादामुळे हे संबंध सध्या बिघडले आहेत आणि ते वैयक्तिक पातळीवर गेल्याचीही चर्चा आहे. जरांगे आणि राऊत यांच्यात मिठाचा खडा पडायला सुरुवात कुठून झाली, या वादाला कुठून तोंड फुटलं आणि या वादाचे राजेंद्र राऊत यांच्यावर काय परिणाम होऊ शकतात पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यातल्या वादाची कहाणी पाहण्याआधी आपल्याला 2 महिने मागं जाऊन त्यांच्यातले संबंध समजून घ्यावे लागतात. मनोज जरांगे पाटलांचे राजेंद्र राऊतांशी असलेले संबंध भाजपच्या इतर नेत्यांपेक्षा चांगले आहेत असं जालन्याचे आणि बीडचे राजकीय पत्रकार सांगतात. राजेंद्र राऊत जरांगे पाटलांना कधीही भेटायला जाऊ शकतात आणि जरांगे पाटील राऊतांना मोकळेपणानं बोलायला देतात अशा चर्चा माध्यमांमध्ये होत्या. लोकसभेच्या निकालानंतर 8 जूनला जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली होती. त्यावेळी मध्यरात्री जाऊन राजेंद्र राऊतांनी जरांगेंची भेट घेतली. यावेळी राजेंद्र राऊतांनी मध्यस्थी केल्याच्या बातम्या होत्या. राजेंद्र राऊतांच्या भेटीनंतर 14 जूनला जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागं घेतलं असंही बोललं गेलं. त्यानंतर जुलै महिन्यात पुन्हा जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांची भेट झाली होती. या भेटीच्या आधी जरांगे पाटलांनी राजेंद्र राऊत यांच्यावर मराठा आरक्षणासंबंधात टीका केली होती. जरांगे पाटलांनी टीका केल्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 18 जुलैला जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत अशी भेट झाली. यावेळी राजेंद्र राऊतांनी जरांगेंना पुन्हा एकदा उपोषण न करण्याची विनंती केली आणि हा वाद तिथेच मिटवला होता. पण राऊत विरुद्ध जरांगे पाटील या वादाला पुन्हा तोंड फुटलं ते 6 सप्टेंबरला.
6 सप्टेंबरला जरांगे पाटलांनी बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातील तेलगाव इथं गोंगडी बैठक घेतली. या बैठकीत जरांगे पाटलांनी फडणवीस आणि राजेंद्र राऊतांवर टीका करताना फडणवीस हे आमदार राजेंद्र राऊतांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मराठा समाज त्यांच्या या खेळीला ओळखू नये, त्यामुळे त्यांची ही खेळी यशस्वी होणार नाही, त्यामुळे तुम्ही पोपटपंची करू नका असा इशारा जरांगेंनी राऊतांना दिला. जो आपल्याला आरक्षण देईल तोच आपला अशा स्पष्ट शब्दात त्यांनी मराठा समाजाला सूचना केल्या. जरांगे पाटलांनी राऊतांवर केलेल्या टीकेमुळे अनेकांना आश्चर्य वाटलं, पण जरांगे पाटलांच्या या टीकेचा रोख होता तो बार्शीत होणाऱ्या मराठा आंदोलनावर. काही दिवसांपूर्वी बार्शीत मराठा नेते अण्णासाहेब शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात आंदोलन केलं. अण्णासाहेब शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषणाला बसण्याचा इशारा दिला. महाविकास आघाडीला त्यांच्या जाहीरनाम्यात मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी आश्वासन द्यायला सांगणार का असा सवाल अण्णासाहेब शिंदेंनी जरांगे पाटलांना केला. तसंच त्यांनी इतरही काही प्रश्न उपस्थित करून 8 दिवसात जरांगे पाटलांनी उत्तरं दिली नाहीत तर आपण मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. यासाठी बार्शीच्या अण्णासाहेब शिंदेंनी बार्शीमध्ये डिजिटल फलक लावल्याचं बोललं जातं. अण्णासाहेब शिंदेंनी बार्शीमध्ये जरांगे पाटलांच्या विरोधात आंदोलन केल्यानंतर जरांगे समर्थकांनी अण्णासाहेब शिंदे राजेंद्र राऊतांचा माणूस आहे अशी टीका करायला सुरुवात केल्याचं सोलापूरचे पत्रकार सांगतात. या बार्शीच्या वादाला धरूनच जरांगे पाटलांनी बीडमध्ये राजेंद्र राऊतांवर टीका केल्याचं बोललं जातं. devendra fadnavis हे आमदार राजेंद्र राऊतांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत अशी टीका जरांगेंनी राऊतांवर केली. त्यानंतर राजेंद्र राऊत यांनी 7 सप्टेंबरला बार्शी इथे पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. मनोज जरांगे पाटलांना कोणी काही बोललं की लगेच ते ह्याच्याकडून सुपारी मिळाली, त्याच्याकडून सुपारी मिळाली असं बोलतात. मग आम्ही बोलल्यानंतर त्यांना राग येतो. मनोज जरांगे पाटलांना कोणाची सुपारी मिळाली, तुमच्या हॉस्पिटलमध्ये राजेश टोपेंच्या टाळ्या कशा वाजतात अशी टीका राजेंद्र राऊतांनी जरांगे पाटील यांच्यावर केली. याच पत्रकार परिषदेत राजेंद्र राऊतांनी शिंदे, फडणवीस, अजितदादा यापैकी कोणाची चूक दाखवा, आम्ही त्यांनाही बोलू. 150 मतं असलेल्या समाजाला देखील कोणी दुखवत नाही, मग 6 कोटी मराठा समाजाला दुखवण्याचं धाडस कोणामध्येच नाहीये. औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलेला हा मराठा समाज आहे, त्यामुळं त्यांना दुखवण्याचं काम सत्ताधारी कसं करतील असा प्रश्न राजेंद्र राऊतांनी उपस्थित केला. तसंच मनोज जरांगे पाटलांच्या आवाहनामुळं लोकसभेत लोकांनी विरोधकांना झुकतं माप दिलं. आता जरांगेंची जबाबदारी आहे की विरोधकांकडून त्यांनी ओबीसीतून मराठ्यांसाठी आरक्षण मागावं. महाविकास आघाडीच्या बाजूने फायदा होण्यासाठी जरांगे पाटील आंदोलनाची ढाल पुढे करत असल्याचा आरोपही राजेंद्र राऊतांनी पत्रकार परिषदेत केला. थोडक्यात महाविकास आघाडी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देईल का आणि महाविकास आघाडीच्या फायद्यासाठी जरांगे पाटील आंदोलन करतायत का असाच राजेंद्र राऊतांच्या पत्रकार परिषदेचा अर्थ काढला जातोय. पण राजेंद्र राऊतांच्या जरांगेंवरील टीकेनंतर बार्शीमधील मराठा समाज संतप्त झाल्याचं बोललं जातंय. बार्शीमधील मराठा समाजाचे काही लोक जरांगेंच्या भेटीला गेल्याच्याही बातम्या आहेत.
पण राजेंद्र राऊतांच्या या पत्रकार परिषदेनंतर जरांगे पाटलांनी सुद्धा या टीकेचं जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. राजेंद्र राऊत, तुम्ही फितुराच्या यादीत जाऊ नका, तुमचं चॅलेंज मी स्वीकारलंय असं म्हणत जरांगेंनी आरपारच्या लढाईचे संकेत दिलेत. जरांगेंच्या या संकेतामुळं आणि बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळं जरांगे आता बार्शीमध्येही घोंगडी बैठक घेणार असल्याचं बोललं जात आहे. जरांगे पाटलांच्या या घोंगडी बैठकीमुळं बार्शीमधील राजकीय वातावरण राजेंद्र राऊतांच्या विरोधात जाऊ शकतं अशा चर्चा होत आहेत. आता बार्शीमधील राजकीय वातावरण राजेंद्र राऊतांच्या विरोधात राहील की नाही हे जरांगे पाटलांच्या घोंगडी बैठकीनंतरच स्पष्ट होणार आहे. पण जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत या वादामुळं टीम फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद पुन्हा एकदा चिघळल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत या वादाबद्दल काय वाटतं? या वादाचा फटका राजेंद्र राऊत यांना बसेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.